अद्रकवाली काढीच्या आहो वॅक टी आत येऊ का ओ oh माय गॉड परमेश्वरा तुला शुगर बिगर आहे की काय आहो ओ oh माय गॉड आत येऊ का म्हंटल लगेच पाठवलंस ना कोण आहे तिकडे याद नाही कोण आहे तिकडे कोण आहे तिकडे असं झालं कोण आहे अर्धा घंटा किती वेळ लागेल स्वागत स्वागत मी शिला ओमाय गोट शिलाकी जेव्हा नाही शिलाकी काम या काम वाली मी ना कामाच्या शोधात काम का कोण uh, कोणतं कौन काम करता करताच काम करते कोणते कोणते म्हणजे धुली भांडी फरची तुम्ही म्हणता तसं तस ओमाय गॉड तुम्हाला धुंडी भांडी जमत आजकालच्या मुलीला जमत नाही तुम्हाला जमत म्हणजे एक्स्ट्रा टॅलेंट आहे काय फायदा बोला ना एवढा टॅलेंट असून मला काही काम सुद्धा देत नाही आणि गेल्या सहा दिवसापासून माझ्या पोटात अन्नाचा कड सुद्धा नाहीये हे परमेश्वरा ना। अरे का असा गरीबाचा अंत पाहतो का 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 गेली सहा दिवस झाले गेली सहा दिवस झाले पोरगी उपाशी आहे तिच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही गेली सहा दिवस झाले सहा दिवसापासून उपाशी आहे तरी फुगली असं म्हणायचं काय तुम्हाला उपाशा पोटी भोगली मी पण भुगलो होतो नंतर उतरलो तुम्हाला मिळेल काम मिळाल या घरात तुम्हाला काम मिळेल राहायला खायला प्यायला समज मिळाल काळजी करून खाया प्यायला समज मिळेल अहो समज मिळेल की अहो एक विचारू का मरा विचारा म्हणजे मला तुमचे इकडं प्यायला काय मिळ तुम्हाला संध्याकाळी सकाळी ताक दही धू मिळेल संध्याकाळी तुमची इकडं तुम्ही तुम्ही हो आहे मग इथे चालेल चालेल तुम्हाला मिळेल काळजी करू नका सगळं मिळेल पण ऍक्च्युअली कसं आहे हे जे घर आहे ना हे हॅक्च्युलीमध्ये जे घर आहे हॅक्च्युली नाही आहे हे घर अन्नाचं घर आहे आणि मध्ये मला विचारावे लागते का तुम्ही हॅक्च्युली आल्या कुठून तुम्ही मला सांगितलं तर बरोबर होईल जरा चौकशी करावी लागते ना मी आले पुण्यावरून पुण्यावरून

तुझा अन्न माझ्या अन्नाच्या समोर चिल्लर हो तुझा अन्न चिल्लर माझ्या अन्नाचा कारण माझा अन्न ना आ, एक नंबर फायटिंग आमचा अन्न एक नंबर येडा अन्ना येडा अन्न पुरा खतरनाक अन्न आमचा तुझा अन्ना येणा तुझा येडा अन्न मी नाही का मीडियम मध्ये आमचा अन्न काय साधा नाही आहे तुझा अन्न जरी येडा असेल ना ये अन्नाची ना भली आमच्या अन्ना विकता कोणतं मोठा अन्नायचा अन्न काय चाय विकते का खरंच चाय आमचा अन्न बोलतो का दुसरं कोयत्या अण्णा अभे याने कापू दे त्याने तुकडे करू दे तुला स्मगलिंग पोरी विका याने विका तिकडे हे करा ते करा एवढा मच माच मच करतोच काय काय आहे तुझ्याकडे प्रूफ पाहिजे लॅपटॉप

मी तुझ्याशी पण मला तुझ्याशी बोलायचं रे बाबा ह्या लॅपटॉप बद्दल मी त्याच मुलीला सांगेन ज्या मुलीसोबत माझं लग्न होईल मी त्या मुलीला सांगेल सिक्रेट आहे ना बाबा म्हणजे अजून तुमचं लग्नच नाही झालं सध्या मार्केटला उतरलो लेटेस्ट काम आहे जा। तुमचं झालं का नाही बाबरे मी सुद्धा नवऱ्याच्या शोधात हो माय गो इकडे भरपूर नवरे आहे नवरा इकडं पण आहे म्हणजे कसा मुलगा पाहिजे तुम्हाला मला नवरा कसा मला नवरा मला नवरा एकदम असा गोरा गुरता नाही पाहिजे गोरी पोरू ना फसवतात हो माय गो हो का मग हे डांबरीकरण चालन का आमदार मी तिथून पाचशे फूट रोड ठेकेदार न दोनशे फूट खाल्ला गिट्टीवर सिमेंट घरी आणि असा धाड मी जमन का कालगा पलगा खाली झोपतो नाही पाहिजे बाथरूम मध्ये झोपतो पण माझं एवढं नसीब चांगलं की तुमच्यासारखा एवढा देखना समनवरा माझ्या पदरी पडायला अरे लागला म्हणजे हा नवरा तुम्हाला हा नवरा नवरा माहेरच्या साडीमध्ये मिळतो हा नवरा तुम्हाला

ठीक आहे मैदानात ठरू मी तुला सांगतो लॅपटॉप बद्दल कोणाला सांगायला नाही कारण अण्णाचा डाटा यायच्या कोणाला सांगायचं नाही माझी शपथ घातली बघ सांगितलं तुम्ही मरून जाणार नाही तुला होणार नाही आयुष्य बरबाद होणार जास्त ओव्हर ऍक्टिंग खरं आज तू माझ्या आयुष्यात आली माझ जीवन सफल झालं तुला पण मला असं वाटतं दस

पुला जगारी पुला जगारी गादीवर बसवतो जमला दे काय पाटल ग तुला बघून लोकांचे डोळे पाटल ग लोकांचे थोडे फाटल गे आणू घे मोडीत हे नको आणू हे मोडीत अग सोळ माझ्या हाताला नेतो तो तुला लाल तुलाच्या डाळीत अग सोळ माझ्या हाताला नेतो तो तुला तुलाच्या डाणी तुला डाळी बाई का नंबर दिसत साडी नंबर दिसत साडी अग लाडी तो गोडी अग लाडी तो गोडी अग धर्म जगलने तो तुला फुलाच्या गाडीचा अग धर्म तुला હે પ્રભુ હે પ્રભુ હે હરી રામ કૃષ્ણ જગન્નાથ પ્રેમા નસિ અરે બાબરા મજા તરડ લાગે

बापर रे साले ओरिजनल मारलाच कोत्री <laughs> नाटकदारा भेटवे <laughs> मालगाला नाव सांगतो ताजुल्ला सांग रे मारणार आहे कुठे आती की वाट रे कुडा भाई अन्नाचा लॅपटॉप कुठे गेला बे हां बापरे अन्नाचा हा, डाटा होता ना त्याच्यात बे तो लॅपटॉप का ती होती ना तुझी फुलजई तिला फुलाचे कण खिरायला नेणारा तास ती घेऊन गेली सगळा चुरा लावून तुला अन्नाचा डाटा होता बे त्याच्यात बे अन्नाचा गेला डाटा बापू आता खा सोटा

एकदम माफ करा ना खरच मी परत अशी चूक करणार नाही मला काय माहिती होतं का हा 1.5 फुटा वाला आपल्या प्रेमामध्ये फसतील म्हणून 1.5 फुटा नय परिवत करा करावाला बोट रे वाला करत राहते हा पण खरच

झालं <laughs> होत मी माफी मागितली ना तरी पण मला मारत खर तर माझ चुकलं मी तुम्हाला कधीच मानाने बोलले नाही नेहमीच तुमचा पान उतारा करत आव आव डबल आव तुमच्या नावाच कधी भांगही भरलं नाही मंगळसूत्रही ही घाललं नाही पण आता घरी गेल्यावर ना मस्त एवढ्या लवकर मंगळसूत्र घालतो आणि भांगही भरतो तसा नाही तसा नाही लंबा मगड सूत्र नाही तुला कारावाला लंबा घाटर घेऊन देतो अन घाचा बांधून देतो म्हणजे कोणा काही पराली का तो घसा घाचा वाजला का म्हणजे इकडे इकडे वाजते तिकडे तिकडे फात जाताना म्हणाचा आपण माझी इकडे देव काय केली म्हणाले होते हा आता घाटरू बांधून द्या नाही तर घंटी बांधून द्या पण आजपासून ना खरंच आजपासून मी तुमची बायको आणि तुम्हीच माझा बुड्डीचा बाय बाल कोणाला म्हणते तो बैची पोंग पोंग बर आजपासून मी तुमची बायको आणि तुम्ही माझे पोतरा जा मग आता एकदा आय लव यू म्हणा ना लुलू लुलू येऊ ना घरी या मग आता घरी जाऊ ना